जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहणार आहे वेद आणि त्यांचे अर्थ. आता वेदांवर वारंवार प्रश्न विचारण्यात येतात सरळ सेवा या एक्झाममध्ये, मग ते पोलीस भरती असू द्या, वनसेवा असू द्या किंवा इतरही I B P S किंवा tcs ने कंडक्ट केलेल्या एक्झाम असू द्या. तर आपण ते डिस्कस करणार आहे, त्यामध्ये काय दिलेलं आहे ते बघणार आहे आणि ते लक्षात ठेवण्याचा आपण प्रयत्न करणार आहे, कारण हमखास परीक्षेत हा प्रश्न येत असतो. तर बघा, वेद जे आहेत हे फार प्राचीन भारतात आपल्या रचलेले आहेत आणि ते आपल्या हिंदू धर्माचा पाया असंही समजले जाते. तर एकूण चार वेद आहेत. पहिला वेद जो आहे तो rugved आहे. बघू आपण rugved म्हणजेच काय रे? rugved म्हणजे ऋचांनी बनवलेला वेद, ऋचांनी बनलेला वेद. आता ऋचा म्हणजेच काय असते? ऋचा म्हणजे असते तारीफ करणे, ऋचा म्हणजे असते स्तुती करणे. लक्षात आलं? तर मग आपण स्तुती कोणाची करणार आहे? स्तुती आपण देवाची करत असतो, लक्षात घ्या. आणि म्हणून देवाची स्तुती करणे म्हणजेच प्रार्थना करणे, हे सगळं कशात दिलेलं आहे? हे आपल्याला ऋग्वेदामध्ये दिलेलं आहे. बघा, स्तुती करणे, स्तुतीच म्हणजे आपण काय करत असतो? प्रार्थनेतून आपण आपल्या ईश्वराची पूजा करत असतो, त्यांची तारीफ करत असतो. ते सगळं कुठे दिलेलं आहे? ऋग्वेदात दिलेलं आहे. दुसरा वेद जो आहे तो yajurved आहे. य वरूनच आपल्या लक्षात येतो, य वरून यज्ञ. लक्षात घ्या, यज्ञात जे आपण मंत्र म्हणतो, यज्ञात जे आपण मंत्र म्हणतो त्या यज्ञात म्हटलेले मंत्र आपल्याला यजुर्वेदामध्ये त्याचा उल्लेख सापडतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतरचा जो ग्रंथ आहे तो आहे आपला samved. त्याच्यानंतरचा वेद कोणता आहे? samved. सामवेदाला आपल्या भारतीय गायनाचा, शास्त्राचा पाया असंही म्हटले जाते, कारण जे प्रार्थना यज्ञाच्या वेळेस जे आपण मंत्र म्हणतो ते कोणत्या तालासुरात म्हणायचे आहेत, त्या कोणत्या गायनाच्या स्वरात म्हणायचे आहेत, ते सगळं आपल्याला सामवेदात सांगितलेलं आहे. बघा, गायन करावे याचे मार्गदर्शन सामवेदात आहे. तसंच भारतीय संगीताचा पाया म्हणजे भारतीय संगीताची सुरुवातच सामवेदात दिलेली आहे. त्याच्यानंतरचा वेद आपण बघू atharvaved. अथर्ववेदात काय सांगितलेलं आहे तर दैनंदिन जीवनातल्या अनेक गोष्टी ह्या डिस्कस केलेल्या आहेत. बघा की आपल्या आयुष्यात संकट येतात, दुःख येतात, है ना, आणि मग या दुःखाचा कसं त्याचं निवारण करायचं, या दुःखाचे उपाय कशात सांगितलेले आहे आपण बघतो अथर्ववेदात सांगितलेलं आहे. याच्यावर डिटेल असं काय केलेलं आहे त्या डिस्कशन केलेलं आहे. सोबत सोबत काय याच्यात औषधी वनस्पती जे आहेत त्या औषधी वनस्पतींची सुद्धा यामध्ये माहिती सांगितलेली आहे. त्याच्यानंतर आपण बघू अरण्यके. आता अरण्यके, अरण्य म्हणजेच काय? अरण्य म्हणजे जंगल असते. तर जंगलात जाऊन, आता आपण पूर्वीच्या काळी लोक जंगलात कशाला जायचे, आताच्या काळात लोक जंगलात कशासाठी जातात? फिरायला जातात, है ना, गमन करायला जातात. पण आता पूर्वीच्या काळात जे अरण्यात कशासाठी जात होते? एकाग्र चित्तेने अभ्यास करण्यासाठी, एकाग्र चित्तेने. कारण बघा, जंगलातलं आपल्या पर्यावरणातलं वातावरण कसं असते? एकदम शांतप्रिय असते. आणि मग तिथं जाऊन एकाग्र चित्तेने आपण चांगलं लिखाण करू शकतो. तर मग जंगलात जाऊन चांगले तयार केलेले ग्रंथ जे आहेत त्याला आपण अरण्यके असं म्हणतो. आणि सोबत उपनिषद. उपनिषद हे काय असते तर गुरुजवळ बसून, पूर्वीच्या काळी गुरूंना जे ज्ञान प्राप्त आहे ते त्यांच्या विद्यार्थ्यांना देण्यासाठी गुरुजवळ बसून त्या उपनिषदामध्ये काय सांगितलेलं आहे, गुरुजवळ बसून मिळवलेले जे ज्ञान आहे ते ज्ञान त्याच्यात डिस्कस केलेलं आहे. जसं की जीवन मृत्यू ह्यावरची सखोल चर्चा आपल्याला उपनिषदामध्ये आढळते. धन्यवाद.